गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी येथील संताजी स्नेही मंडळ चामोर्शीचे वतीने संत श्री संताजी जगनाडे महाराज जयंती उत्सव व समाज प्रबोधन कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या जयंती उत्सव प्रसंगी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यात पंधरा रक्तदात्यांनी स्वेच्छेने रक्तदान केले. कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष म्हणून किसनराव खोब्रागडे एज्युकेशन सोसायटी आरमोरीचे अध्यक्ष भाग्यवानजी खोब्रागडे, प्रबोधनकार विवेकानंद नरताम, प्रमुख अतिथी मार्कंडेश्वर देवस्थानचे अध्यक्ष गजानन भांडेकर आणि भक्तिगीत गायनकार संजय गोडे आणि मनीषाताई गडिवार उपस्थित होते. यावेळी तालुक्यातून प्रथम आलेल्या इयत्ता दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ घेण्यात आला. या जयंती उत्सवाची सुरुवात शिवाजी चौक चामोर्शी येथून संताजीच्या पालखीचे पूजन आणि पालखी शोभायात्रेने करण्यात आली. यासाठी वारकरी संप्रदाय मुरखळा, ज्ञानेश्वरी भजन मंडळ, दत्त संप्रदाय, दुर्गा साई भजन मंडळ आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई महिला व पुरुष गायनमंच चामोर्शी यांच्या सहभागामुळे तसेच कलश यात्रेमुळे रॅलीला धार्मिकतेचे रूप प्राप्त झाले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गजानन बारसागडे, प्रास्ताविक मुकेशराव सातपुते तर आभार प्राध्यापक प्रदीप भांडेकर यांनी मानले. मिलिंद बुरांडे, तालुका प्रतिनिधी, चामोर्शी, जिल्हा गडचिरोली.
संपन्न होत आहे. असं म्हटलं जातं, प्रत्येक कार्यक्रमाचं ते उजळून टाकणारी ज्योत संस्कृतीची, निरंकुश वृत्तीने अखंड तेवत राहणारी ज्योत प्रेमाची, स्वतःकडून दुसऱ्याला प्रकाश देणारी ज्योत त्यागाची, अज्ञानाचा अंधकार दूर सारून ज्ञानाचा तेज पसरवणारी ज्योत प्रकाशाची आणि निराशेच्या मनात आशेचा किरण पोहोचवणारी ज्योत प्रेरणेची. सन्माननीय मान्यवरांच्या हस्ते हा पूजन होतो आहे. सन्माननीय मान्यवरांच्या शुभ हस्ते हा विधिवत सोहळ्याचं दीपप्रज्वलन आणि माल्यार्पण हा झालेला आहे. तेव्हा मान्यवरांना हा कार्यक्रमाच्या आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष
बाबा हे हे लोक होते की नाही? ठेव ठेव गाडीला टेकव, गाडीला टेकव. दे घेऊन जाशील हा.